गोंदिया शहरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. अशातच गोंदिया शहर पोलीस स्टेशन अंतर्गत गोंदिया शहरातील नेहरू चौक ते गोरेलाल चौक या बाजार परिसरामध्ये फुटपाथवर असलेल्या दुकानदारांनी आपली दुकानं रस्त्यावर थाटल्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना त्रास होत असल्यानं गोंदिया शहर पोलिसांनी यांच्यावर कारवाई करत त्यांना चलन दिलंय आणि हे चलन त्यांना गोंदिया न्यायालयात जाऊन भरावं लागणार आहे. या कार्यवाहीनं गोंदिया शहरात अनेक दुकानदारांनी आपली दुकानं रस्त्यावरून आपल्या हद्दीत लावायला सुरुवात केली आहे. मात्र या कारवाईमुळे गोंदिया शहरात नगरपरिषदवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. नगरपरिषद मात्र अतिक्रमणाकडे बघ्याची भूमिका करत आहे, तर नगरपरिषदेचं काम आता पोलीस विभाग करू लागलेत असं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.